City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा सामान्य रुग्णालयात पिण्याच्या पाण्याची सार्वजनिक व्यवस्था अपेक्षित असताना व त्यासाठी फिल्टर व इतर उपकरणांसाठी लाखोंचा खर्च आलेला असताना सुद्धा बारामाही लोकांना तहान भागवण्यासाठी विकतचे बाटलीतील पाणी घेऊन आर्थिक भुर्दंड सोसावा लागत असल्याचे दुर्दैवी चित्र आहे. त्यामुळे येथे आज तरुणांनी बैठे आंदोलन सुरू केले असून केंद्रीय मंत्र्यांचा जिल्हा असल्यावरही एकही लोकप्रतिनिधी अद्याप आंदोलनस्थळी फिरकला नाही. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी ठाम भूमिका घेतली आहे. जोपर्यंत पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध होत नाही तोपर्यंत आंदोलनातून उठणार नाही अशी भूमिका तरुणांनी घेतली आहे. जिल्हा सरकारी रुग्णालयामध्ये पुरेशा प्रमाणात पाण्याची व्यवस्था नसल्याने रुग्णांसह नातेवाईकांना त्रास सहन करावा लागत आहे. सरकारी रुग्णालयामध्ये येणारे रुग्ण हे आर्थिकदृष्ट्या सक्षम नसतात, त्यामुळे त्यांना सरकारी रुग्णालयामध्ये उपचार करून घ्यावे लागतात. परंतु सरकार आणि प्रशासन आवश्यक सुविधा देण्यास कमी पडत असल्याचे दिसून येते. या रुग्णालयामध्ये गरीब रुग्ण येत असल्याने विविध समस्यांकडे गांभीर्याने पाहिले जात नसल्याचा आरोप करण्यात येत आहे. शासकीय रुग्णालयामध्ये जिल्ह्यातून लोक तपासणी व उपचारासाठी येतात, त्यामुळे त्या ठिकाणी सर्व सुविधा असणे गरजेचे असते. किमान पिण्याच्या पाण्याची सोय निर्माण करून देणे रुग्णालयाची जबाबदारी आहे. सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागात शासकीय कामातच लाखो रुपयांचा भ्रष्टाचार. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे उन्हाळ्यात बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी व्हिजिट दिली असताना त्या ठिकाणी त्यांना काही रुग्ण पिण्याच्या पाण्यापासून वंचित झाल्याचे दिसून आले. त्यांनी चौकशी केली असता सामान्य रुग्णालय येथे पिण्याच्या पाण्याची सोय नसून आम्हाला पाण्यासाठी वनवन फिरावे लागते, नाहीतर पाणी विकत घ्यावे लागते अशी परिस्थिती जिल्हाधिकारी यांच्या लक्षात आणून दिली. त्याचवेळेस जिल्हाधिकारी यांनी सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाचे तत्कालीन अधिकारी गौरकर यांना बोलावून डीपीसीचे मंजुरात देऊन छत्तीस लाख रुपये सामान्य रुग्णालयात पिण्याच्या पाण्याकरिता मंजूर केले. जिल्हा सामान्य रुग्णालयात पाण्याची कोणासही टंचाई जाणार नाही याची दक्षता घेऊन त्वरित काम सुरू करण्यास सांगितले. परंतु गौरकर यांनी जिल्हाधिकारी यांच्या आदेशालाही केराची टोपली दाखवले. त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात आरो प्लांट लावण्यास भरपूर कालावधी घेतला व तोही निकृष्ट दर्जाचा लावला, जो कधी चालतो कधी बंद पडतो. या व्यतिरिक्त त्यांनी प्रत्येक वॉर्डामध्ये पिण्याच्या पाण्याचे एक एक हजार लिटरच्या टाक्या लावल्या, परंतु त्यातही पाणी जात नाही. पाणी आरोमध्ये शुद्ध होत नाही, थंड होत नाही आणि नाही त्या ठिकाणी त्यांनी आरो प्लांट लावून ठेवलेला आहे. त्यांना या पाण्याविषयी बऱ्याच वेळा सिटी न्यूज दैनिक संचलन यांनी पाठपुरावा करून तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक व जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिले. परंतु सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाचे तत्कालीन अधिकारी गौरकर यांनी वर्क ऑर्डरनुसार काम न करता निकृष्ट दर्जाचा आरो प्लांट लावून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला. आज काही संघटनेचे मंडळी रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना पिण्याच्या पाण्याची गैरहत असल्याने जवळपास दोन ते तीन महिन्यांपासून त्रस्त आहेत. आज तेथे काही संघटनांनी आंदोलन छेडले तरीही हे कुंभकर्णी झोपेत असलेले आरोग्य विभाग त्यांना जाग आली नाही. जिल्हा सामान्य रुग्णालयाची अशी परिस्थिती झालेली आहे. आंधळे दळतात आणि कुत्रे पीठ खातात. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.